नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. प्रशिक्षणार्थी वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकरचा हातात पिस्तूल घेऊन शेतकऱ्याला धमकावल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता पुणे ग्रामीण पोलिसांनी रायगडमधून मनोरमा खेडकर यांना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मनोरमा खेडकर यांना महाडमधील एका हॉटेलमधून अटक करण्यात आली असून स्थानिक पोलीस ठाण्यात नोंद करून पोलीस त्यांना पुण्यात घेऊन येणार असल्याची माहिती आता समोर आली आहे.
पूजा खेडकर यांच्या आईला जी अटक झालेली आहे, नक्की कुठल्या गुन्ह्यात अटक झाली आणि अ, कुठं अटक करण्यात आली?
ह्यामध्ये गेल्या आठवड्यात बारा तारखेला पौड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस हा दाखल करण्यात आला होता. ह्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आज सकाळी साडेसहाच्या सुमारास महाड येथील हिरकणीवाडी ह्या परिसरातून आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने ताब्यात घेतलेला आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.